नमस्कार मंडळी, रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर मी आज शेअर करते माझं रात्रीचं रूटीन, म्हणजे रात्रीचा स्वयंपाक वगैरे केला. तर मी इथे शेंगा घेतलेल्या आहे, म्हणजे आलू मटर बनवायचं आहे मला. तर इथे मी मस्त अशा टपुऱ्या टपुऱ्या एकदम अशा टचर भरलेल्या शेंगा घेतलेल्या आहेत, म्हणजे मार्केटमधूनच आणलेल्या होत्या. तर त्या मी निवडत होते, तर म्हणजे त्यातले दाणे काढत होते. तरी श्रव्या बघा म्हणजे काहीच काम करू देत नव्हती, सगळ्या शेंगा पांगून दिलेल्या होत्या आणि जे दाणे होते ते पण घेऊन खाली टाकत होती किंवा शेंगा होत्या त्या पण त्यामध्ये टाकत होती, जे साल होते शेंगा दाणे काढून घेतले ते पण त्यामध्ये टाकत होती. खूप परेशान करत होती ती. तर नंतर मग मी थोडेसे निवडून घेतले शेंगा. तर बघा आता मी इथे निवडायला लागले की ती लगेच हातातून ओढून घ्यायची आणि नाही दिलं की रडायची, मोठ्याने ओरडायची. तर म्हटलं मग मी थोडेसे निवडले, दाणे काढून घेतले. नंतर मी किचन ओट्यावरतीच घेतलं आणि मग काही दाणे काढून घेतले. त्यानंतर मग तिला इथं डाळ भात टाकलेला आहे मी खाण्यासाठी, तर तो शिजत आहे तोपर्यंत तिने मला खूप परेशान केलं. नंतर मग मी ओटाने सोलून घेतले. तर इथे एक कांदा एक टोमॅटो घेतलेला आहे चिरून. त्यानंतर कढाई गरम करून घेतली, त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकून घेतलं, थोडंसं तेल टाकलं परतण्यापुरतं, याला थोडंसं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर लसूण घेतलेला आहे. हा लसूण आमच्या शेतातला आहे, त्यामुळे असा वरती ठेवलेला आहे मी, आणि लवकर खराब पण होत नाही असं जर लसूण जर वरती ठेवला तर. त्यानंतर लसूण आणि आलं घेतलेलं आहे, ते मिक्सरमध्ये टाकलं आहे. कांदा आणि टोमॅटोसुद्धा परतला आहे, थोड्या प्रमाणामध्येच परतून घेतला आहे, कच्चा वास जाईपर्यंत. थंड झाल्यावर ते पण मिक्सरमध्ये घेतलं आणि थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर कढाई पुन्हा ठेवलेली आहे गॅसवरती आणि यामध्ये 2 बटाटे सालं काढून चिरून घेतलेली आहेत आणि वाटाणा पण. तर दोन्ही पाण्यामध्ये एक ग्लास पाण्यामध्ये ना आपला शिजवून घ्यायचं आहे, अर्धवट शिजवायचं आहे, जास्त नाही शिजवायचं. नंतर भाजीमध्ये पुन्हा शिजतं ते. तर तिथं गॅस चालू केला, झाकण ठेवलं, नंतर झाकण काढून बघितलं, थोडेसे वाफळलेले आहेत. तर इकडे भात, त्यानंतर इथे मी श्रव्यासाठी भात टाकला होता. तर बघू शकता वाटाणे पण आपले शिजलेले आहे, वाटाणा आणि बटाटा. तर ते एका चाळणीमध्ये ओतून घेतले. त्यानंतर पुन्हा कढाई ठेवली आणि यामध्ये ना गरम झाल्यावर तेल टाकून घेतलं, त्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेतले फोडणीसाठी. त्यानंतर यामध्ये मसाले टाकून घेतले, लाल तिखट घेतलं आणि हळद टाकली. नंतर कांदा लसूण मसाला टाकलेला होता, इथे खडे मसाले टाकले थोडे थोडे. त्यानंतर जे वाटण करून घेतलं टोमॅटो, कांदा, आलं आणि लसूण, ते यामध्ये टाकून तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. खूप छान भाजी होती, फक्त लाल तिखट जरी घातलं ना तरी पण छान भाजी होते. फक्त खडे मसाले टाकायचे आणि आलं लसूण टाकलं तरी पण छान होते. तर कांदा लसूण मसाला मी वरून टाकला. त्यानंतर आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे.
तर अशा प्रकारची भाजी तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने एकदा करून बघा, खूप टेस्टी होते आणि मस्त लागते. तर ते शिजवून घेतलेला वाटाणा आणि बटाटा तो पण यामध्ये टाकून घेतला आणि मस्त आता कमी गॅसवरती ना शिजवून घेतलेला आहे. पुन्हा चवीनुसार मीठ टाकून घेतलं. तर असंच माझं रोजचं बिझी रुटीन असतं. तर मी परवा काल संध्याकाळचं रुटीन शेअर केलेलं, संध्याकाळ रात्रीचं. त्यानंतर मग आज म्हटलं रात्रीचं म्हणजे थोडंफार शूट करावं. तर त्यानंतर वरनं कोथिंबीर टाकून घेतली. मस्त भाजी आपली इथे तयार झालेली आहे, घट्टसरपणा पण आलेला आहे आणि बघू शकता मस्त झालेली आहे, दिसायला पण छान दिसत आहे. चपाती झाली, भात पण टाकून घेतलेला होता. तर आता बसलो आम्ही जेवायला. त्यानंतरचं माझं जेवण वगैरे झालं, सगळे भांडे बेसिनमध्ये नेऊन ठेवलेत. तर जे खरकटं होतं, जे भाताचे दाणे वगैरे ते एका प्लेटमध्ये घेतले, त्यानंतर कचऱ्यामध्ये टाकले. त्यानंतर एवढे सगळे भांडे मी तर घासून घेतलेले आहेत. दोघं जण जरी असलो, तिघं जण जरी असलो ना तरी भांडे भरपूर होतात, खूप साचतात. तर सगळे भांडे ते मी घासून घेतलेले आहेत. तुमचं पण असंच रुटीन असतं का रात्रीचं? तर स्वयंपाक करणं, लहान बाळाला सांभाळून सगळं करणं, घरातलं सगळी कामं करणं, पुन्हा रात्रीचे भांडे वगैरे, जेवण वगैरे सगळं करून पुन्हा साफसफाई करणं, त्याचबरोबर लहान बाळ असल्यावर त्याला खायला करणं. तर हे असं माझं बिझी शेड्यूल रोजचंच असतं ते. त्यामध्ये कधी कधी वेगवेगळा बदल होत असतो, कधी बाहेर गेलो तर ते तर म्हणजे रोजचंच हे आहे, सकाळ संध्याकाळ काम चालूच असतं. तसं दिवसभरात पण लहान बाळ म्हटलं की दिवसभरामध्ये सुद्धा कामं असतात. त्याला खाऊ घालणं, आंघोळ घालणं, झोपी लावणं. तर श्रव्या तर लवकर झोपत नाही. आंघोळ झाली की एक अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास तिला झोका द्यावा लागतो, तेव्हा ती कुठे झोपते. आणि खायचं तर पत्ता नाही, करून ठेवायचं आणि तसंच फेकून द्यावं लागतं. खात पण नाही ती, थोडंफार 2-3 चमचे जर घातलं तर तेवढंच खाते. कधी कधी एखादा पदार्थ जर आवडला तर तो खाते मात्र, जसं की डाळ भात आहे तो तिला आवडतो. आणि त्यानंतर जे ज्वारीचं धिरडं वगैरे असतं ते पण ती आवडीने खाते. तर इथे मी सगळे भांडे आता घासून घेत आहे. तर हे असं माझं बिझी रुटीन असतं सकाळचं रोज संध्याकाळचं रोजचं. तर इथे माझे सगळी भांडी ते घासून झालेली आहेत. एक पाटीभर भांडे घासलेले आहेत मी. आणि दोघं जण जरी म्हटलं तरी खूप भांडी होतात, खूप असतं सगळं आवरायचं असतं, खूपच असतं. छोटे छोटे लेकरं म्हटल्यावरती त्यांचं पण असतं, त्यामुळे मग टाईम पण म्हणजे पुरत नाही, दिवससुद्धा पुरत नाही कामाला.
तर श्लोक आता कसा मोठा आहे, त्यामुळे त्याचं काय एवढं नसतं. तो खातो पितो खेळतो, मस्त खाली जातो खेळायलासुद्धा, स्वतःची कामं स्वतः करतो तो, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. फक्त श्रव्या आता कशी लहान आहे, त्यामुळं मग सगळं करावं लागतं. एकदा थोडे मोठे झाले, कळायला लागलं त्यांना की म्हणजे करतात ते स्वतःचं स्वतः. आणि श्रव्या तशी खूप हुशार आहे, रडत बिडत नाही काही नाही. पण असं म्हणजे भाज्या वगैरे जर कट करायला घेतल्या की मग ती खूप परेशान करते. जसं की भाज्या घेणार किंवा कांदा वगैरे चिरून ठेवला तर तो घेणार, असं म्हणजे खूप पसारा करते घरामध्ये मग. तर बघू शकता फायनली माझी सगळी भांडे ना इथे घासून झालेली आहे. आता मी बेसिन क्लीन करून घेणार आहे. तर घासणीने सगळं बेसिन वगैरे रात्रीचंच घासून टाकायचं असतं. नळ वगैरे जे खराब झालेले असतात, तर म्हणजे खरकटं जे उडालेलं असतं ना, त्यामुळे सगळं खराब झालेलं असतं. सगळं क्लीन करायचं जेणेकरून आपल्या घरामध्ये झुरळ वगैरे होणार नाहीत. आणि अशा वासाने वगैरे लगेच किडे माकोडे घरामध्ये येतात आणि खूप झुरळ वगैरे होतात घरामध्ये. तर असंच आम्ही गावाकडे वगैरे जायचो पहिलं खूप, तर खूप असं घरामध्ये खराब व्हायचं, असं झुरळं वगैरे व्हायचे. तर आम्ही पेस्ट कंट्रोल करून घेतलेलं, त्यानंतर मग झुरळ कमी झालेले. तर असं क्लीन वगैरे ठेवलं ना तर मग कसं झुरळ पण कमी होतं. तर किचन ट्रॉली असेल तर खूप प्रॉब्लेम येतो. आपण झाडून वगैरे घेतो घरामध्ये क्लीन करताना, सगळी घाण आतमध्ये जाते, ती रोजची रोज साफ करणं होत नाही, त्यामुळे ते खूप प्रॉब्लेम येतो मग. तर इथे फायनली भांडे घासून झाले, किचन ओटा पण साफ करून घेतलेला आहे, शेगड्यासुद्धा मी गॅसवरती ठेवून दिलेले आहेत. तर बघू शकता सगळं क्लिनिंग माझं इथं झालेलं आहे. तर आता माझं काम बाकी होतं श्रव्याला खाऊ घालणं आणि इथे फरशी पुसून घेणं. मी रोज रात्री फरशी पूर्ण क्लीन करूनच झोपते, त्याशिवाय झोपच येत नाही. म्हणजे मला नाही आठवत एखाद्या वेळेस ठेवली असेल भांडी, असं काही दमले वगैरे असेल, गावाकडनं आले असेल तर, पण शक्यतो ना मी सगळे भांडी वगैरे घासून सगळं क्लीन करूनच मग हे करते. तर बघू शकता 2 पाट्या आहेत, यामध्ये 2 पाट्या भांडे घासलेले आहेत. 2 म्हणजे यात थोडेसे भांडे होते अगोदर.